नमस्कार, Jyoti Dandge Recipes सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण झटपट खानदेशी रेसिपी बनवूया. झटपट डाळ वांग कसं करायचं, चमचमीत झणझणीत आणि लवकरात लवकर करायला सोपी आणि चवीला एकदम रुचकर. चला तर मग त्यासाठी काय काय साहित्य लागते ते बघू. डाळ वांग्यासाठी असे लांबट आकारामध्ये वांगे कापून घेतले. एक वाटी डाळ भिजत घातली, आत्ता जस्ट धुवून पाच मिनिटं. आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि लाल तिखट, हळद, गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि जिरं, ओवा, मोहरी एवढं आणि तेल, एवढं संपूर्ण साहित्य आपल्याला डाळ वांग्यासाठी लागेल. आपण तेल गरम करायला ठेवलं. आता आपण मोहरी टाकू. बघा मोहरी तडतडली. आता जिरं, आलं लसूण पेस्ट, गॅस कमी करायचा. आलं लसूण पेस्ट मिक्स करून घ्यायची. छान सुगंध येईपर्यंत परतायची. हळद, लाल तिखट, लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कांदा लसूण मसाला थोडा आणि थोडा गोडा मसाला परतून घ्यायचं. आता वांगी टाकायची. बघा किती छान रंग आला. आणि आता ही डाळ टाकायची पाण्यासहित आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता आपल्याला हे कुकरमध्ये काढायचं आहे, कारण कुकरमध्ये फोडणी द्यायला त्रास झाला असता, म्हणून आपण कढईमध्ये फोडणी देऊन घेतली. आणि आता हे कुकरमध्ये टाकायचं. आता चवीनुसार मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता कुकरमध्ये टाकायचं. आता मी हे कुकरमध्ये टाकून घेते आपलं वांग, डाळ वांग. खूप छान लागते चवीला आणि झटपट होणार आणि थंडीमध्ये आवर्जून खा, कारण वांग्याचा सीझन असतो, वांगे खूप छान मिळतात मार्केटमध्ये आणि कसं चवीला भाकरीसोबत संध्याकाळच्या जेवणाला एकदम चांगलं थंडीमध्ये. हे बघा आपण कुकरमध्ये पूर्ण डाळ टाकून घेतली आणि आपण पाणी तीन वाट्या टाकलं आणि आता संपूर्ण साहित्य टाकलेलं आहे. आता कुकर लावूया आणि चार पाच शिट्ट्या मीडियम गॅसवरती काढूया. बघा आपला कुकर आता थंड झालेला आहे. आपलं डाळ वांग शिजलं काय बघूया आपण. वाव, सुंदर वांग असं अख्खं दिसायला हवं तेव्हाच आपल्या डाळ वांग्याची मजा येते, कारण डाळ वांग आहे असं दिसायला हवं. आणि सुगंध तर इतका येत आहे कुकर उघडल्याबरोबर, खूपच छान. आणि आपण कांदा लसूण मसाला, गोडा मसाला टाकल्यामुळे कसं रंग पण छान आला. आणि आता आपण सर्विंग बाउलमध्ये काढूया.
बघा, झालं आपलं चमचमीत डाळ वांग तयार. एकदम तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत, कशाही सोबत याचा मनसोक्त आस्वाद घेऊ शकता आणि करायला सोपी. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.